संजय राऊत यांचं वक्तव्य लिखाणाला महाराष्ट्र गांभीर्यानं घेत नाही. मंत्री शंभूराज देसाई यांनी संजय राऊत यांच्या पुस्तकावर टीका केली. शिंदे राऊतांना फोन करतील असं वाटत नाही, असंही शंभूराज देसाई यांनी म्हटलंय.
संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंदेचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही. नरक बघा, नरक कसा असतो. बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरोबर का? काही गरज नाही. मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही, मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे.
आता आपण तुलना करा म्हणताय किंवा राऊतांच्या पुस्तकाबद्दल, तर ते काय पुस्तक आहे त्याचं नाव आहे आम्हाला माहीत नाही आणि त्या पुस्तकामध्ये काय आहे किंवा त्यांनी काय त्याच्याबद्दल बोललेत याच्याकडे सुद्धा बघण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. कारण मी नेहमी सांगत आलो बघा की संजय राऊत हे वस्तुस्थितीनिष्ठ कधीच बोलत नसतात, ते त्यांच्या वेगळ्या स्वतःच्या एका विश्वामध्ये असतात आणि त्यांना असं वाटतं की त्यांना जे काय ज्ञान आहे जगात त्यात सगळ्यात जास्त ज्ञान स्वतः त्यांनाच आहे एकट्याला, त्यामुळे ते स्वतःच अशा पद्धतीनं काही बोलत असतात. त्यांच्या बोलण्याकडं, त्यांच्या लिखाणाकडं, त्यांच्या वक्तव्याकडं आम्ही कधीच गांभीर्यानं पाहत नाही.